जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मागील गेल्या चार दिवसांपूर्वी अवघ्या हिंदुस्तानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोस्टरवर, एका समाजातील अल्पवयीन मुलाने आक्षेपार्ह वक्तव्य लिहून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केले होते. त्या आक्षेपार्ह पोस्टच्या अनुषंगाने तमाम हिंदू समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्याने, एका राष्ट्रपुरुषाच्या बाबतीत असे अवमानकारक पोस्ट व्हायरल करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल, जुलै पंधरा रोजी नंदुरबार शहरात व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळत झालेल्या घटनेचा निषेध नोंदविला होता. या सर्व प्रकाराबाबत कोणत्याही प्रकारचे बंद अथवा या प्रकाराला अजून हिंसक वळण लागू नये याकरिता, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या प्रमुख उपस्थितीत, नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात नंदुरबार शहरातील दोन्ही समाजाच्या प्रमुख नागरिकांची व तसेच शांतता समितीच्या सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती, व त्यात या संदर्भात कोणताही बंद करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येऊन देखील, आज या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण नंदुरबारवासियांनी आज स्वयंस्फूर्तीने आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवत बंद पाळला होता. या प्रसंगी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नंदुरबार शहरात या घटनेचे कुठेही पडसाद उमटू नये व बंदला हिंसक वळण लागू नये याकरिता ठिकठिकाणी चोख कडेकोट बंदोबस्त असा ठेवण्यात आला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.